Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत लवंग आणि कापुराचे काही उपाय ज्याच्यामुळे आपले सर्व दुःख दारिद्र्य दूर होतील. लवंगाचे फायदे प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरता किंवा मग आपली गरिबी हटवण्याकरता प्रयत्न करत असतो, पण पूर्णपणे जीव ओतून मेहनत करूनसुद्धा जेव्हा यश येत नाही, पदरी अपयशच येतं, त्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी वाईट गोष्टी घडलेल्या आहेत किंवा मग कुणाची तरी दृष्ट लागलेली आहे असं समजून जावं आणि त्यावेळी आपण लवंग आणि कापुराचे काही उपाय आपल्या घरामध्ये करू शकतो. लवंग आणि कापूर हे तंत्रमंत्रशास्त्रामध्ये सुद्धा वापरले जातात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर घालवण्यासाठी आपल्याला लवंग आणि कापुराचा खूप मोठा फायदा होतो. काही उपाय जे आहेत ते तुम्ही स्वतः करत देखील असाल, परंतु काही असे उपाय आहेत की जे आपल्याला नव्यानेच कळणार आहेत. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीकडे पैसे अडकलेले असतील तर लवंगांच्या उपायाने आपण ते पैसेसुद्धा परत मिळवू शकतो. असे एक ना अनेक खूप सारे फायदे लवंग आणि कापुराच्या उपायामुळे आपल्याला मिळणार आहेत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत हा पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा आणि तुम्ही माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात पहिला उपाय जो आहे तो घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा जर घरातून बाहेर गेली तरच आपल्या घरामध्ये सकारात्मक गोष्टी घडत असतात आणि असा उपाय जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला नक्कीच याचा खूप फायदा होईल. तर या उपायामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारी किंवा मग रविवारी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी आपल्याला 5 लवंग, 3 मोठ्या इलायची आणि 3 कापूरवड्या, भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, या गोष्टी घ्यायच्या आहे. पंतीमध्ये मुख्य दरवाजाजवळ आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने जाळायच्या आहे आणि याची जी राख निर्माण होईल ती राख जी आहे ती आपल्याला थोडीशी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लावायची आहे. हा उपाय जर तुम्ही प्रत्येक शनिवारी आणि रविवारी किंवा शनिवार किंवा रविवार यातून एखादा दिवस निवडा, याच्यामुळे आठवड्यातून एका दिवशी जरी केलं तरीसुद्धा याचा खूप चांगला फायदा होतो आणि घराला कुणाची नजर लागत नाही, घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर जाते आणि आपली सर्व कामं जी आहेत ती व्यवस्थितरित्या होऊ लागतात. त्याच्यानंतर दुसरा उपाय बघणार आहोत आपण. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी 5 लवंगांमध्ये 3 मोठे तमालपत्र घ्यायचे आहे, 3 कापूरवड्या घ्यायच्या आहे. कापूर घेताना नेहमी भीमसेनी कापुराचा वापर करा, कारण तो शुद्ध कापूर असतो. तर आपल्याला 3 कापराच्या वड्या 3 मोठे तमालपत्र आणि 5 लवंगा घ्यायच्या आहेत. या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत आणि याचा धूर जो आहे तो घराच्या प्रत्येक खोलीमध्ये फिरवायचा आहे. असं केल्याने देखील आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यास मदत होते. आता याच्यासाठी तुम्ही मातीचं मोठं पात्र असेल तर ते वापरू शकता किंवा अगदी स्टीलची प्लेटही वापरू शकता. फक्त या गोष्टी घरामध्ये फिरवत असताना लक्षात ठेवायचं की याची आग जी आहे ती आपल्या अंगावर येणार नाही किंवा आपल्याला चटका बसणार नाही. त्याच्यानंतर तिसरा उपाय आहे. तिसरा उपाय जो आहे तो आहे कोणाकडे आपले पैसे अडकलेले असतील तर ते मिळवण्यासाठी. बघा, बऱ्याच वेळा आपण एखाद्याची गरज म्हणून किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आणि धर्म म्हणून किंवा माणुसकी म्हणून आपण एखाद्याला मदत करत असतो, परंतु प्रत्येक व्यक्ती जी आहे ती चांगल्याच स्वभावाची असेल असं नाही. आणि बऱ्याच वेळा बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं की आपण दिलेले पैसे आपल्याला मागूनही वर्षानुवर्ष ही परत मिळत नाही. असं तुमच्याच बाबतीत नाही तर बऱ्याच लोकांच्या बाबतीत घडतं, माझ्या स्वतःच्या सुद्धा बाबतीत घडतं. आणि अशा वेळी जर तुम्ही काही उपाय करत असाल तर याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो, कारण पैसे कमवण्यासाठी खूप मेहनत लागते आणि असे पैसे उधार दिलेले जर एखाद्या व्यक्तीने आपल्याला परत दिले नाही तर मग मात्र आपल्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व बिनसतात किंवा बिघडतात आणि आपलं मन जे आहे ते सुद्धा निगेटिव्ह होऊन जातं. अशा वेळी काय करायचं आहे तर लवंगांचा उपाय आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरू शकतो. आपल्या अगदी जवळच्या व्यक्तीला दिलेले असतील पैसे आणि ती व्यक्ती जरी आपले पैसे जे आहे ते रिटर्न करत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, 7 लवंग घ्यायचे आहे. आपल्या उजव्या हातामध्ये 7 लवंग मंगळवारच्या वेळी घ्यायचे आहे. मंगळवार असेल त्या दिवशी संध्याकाळच्या वेळी हातामध्ये 7 लवंग घ्या आणि 7 वेळा मारुती स्तोत्र म्हणायचं आहे आणि या लवंगा ज्या आहेत त्या उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल की त्या व्यक्तीच्या घराकडे कसं जायचं किंवा घरामध्ये कसं जायचं. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर आपल्या स्वतःच्याच घराच्या दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या आणि मनामध्ये हीच भावना ठेवायची किंवा मग मारुती स्तोत्र म्हणताना मारुती रायांना प्रार्थना करायची की ज्या व्यक्तीने माझे पैसे घेतलेले आहेत ते लवकरात लवकर परत मिळू दे. त्याचबरोबर अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी छोटंसं हवनकुंड करायचं आहे. त्याच्यामध्ये 21 लवंगा टाकायच्या आहेत. लक्ष्मी मातेचं स्मरण करत हवन करायचं आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की पैसे परत मिळावेत असे आपल्या मनाने, म्हणजे आपली ज्याच्याकडून घेतलेले आहे त्याचं नाव बोलू शकता तुम्ही, तुमची इच्छा जी काही आहे ती सुद्धा माता लक्ष्मीकडे तुम्ही बोलू शकता. आणि असा जर उपाय तुम्ही अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी करत असाल तर तो व्यक्ती स्वतःहून तुमचे पैसे 7 दिवसांच्या आत तुमच्या दारामध्ये येऊन देऊ शकतो. इतका प्रभावी हा उपाय आहे. अमावस्या किंवा मग पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
आता चौथा उपाय आहे तो म्हणजे नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जर आपण जात असाल तर किंवा एखाद्या चांगल्या कामासाठी जात असाल तर 2 लवंग तोंडात घेऊन चावत जायचं आहे आणि इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारावर लवंगांचे उरलेले अवशेष फेकायचे आहेत. हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. त्याच्यानंतर पाचवा उपाय आहे की मनासारख्या गोष्टी काही घडतच नसतील किंवा मग एखाद्या गोष्टीमध्ये मेहनत करूनसुद्धा आपल्याला फळ मिळत नसेल, बऱ्याच दिवसांपासून मनासारखे काहीच घडत नसेल तर 21 मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहे आणि असा दिवा पेटवायचा आहे आणि मनातील इच्छा हनुमंतरायांना सांगून हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. सहावा जो उपाय आहे तो आहे राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीमध्ये कुठलेच आर्थिक व्यवहार आणि स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशा नीट होण्यासाठी शनिवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी दानमध्ये घेऊ इच्छित नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका. हा उपाय सलग 40 दिवस सलग न चुकता करावा. राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरामध्ये आनंदी आनंद नांदेल. तुम्ही लवंगांचे रोपटे देखील दान करू शकता. जर तुमची मुलं अभ्यासामध्ये कमजोर असतील तर बुधवारच्या दिवशी 11 लवंगा लाल कपड्यामध्ये बांधून पूजा घरामध्ये ठेवून ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे, म्हणजे एक माळ जप करायचा आहे आणि रोज एक लवंग मुलाला खाण्यासाठी द्यायची आहे. असं सलग 11 दिवस करायचं आहे. असं केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढत असते. घरातील लहान बाळाला कुठल्याही गोष्टीला जर घाबरत असेल तर 2 लवंगा घरात जाळून त्याची किंचितशी राख जी आहे ती जिभेवर ठेवून आणि त्याच्या कपाळाला लावायची आहे. रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करायचा आहे. यामुळे घरातील कलह दूर होतो. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्येही प्रेम टिकून राहते. आजारपण घराचा रस्ता विसरतात. घराच्या शांतीसाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलामध्ये कापूर आणि लवंगांचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यामुळे आर्थिक लाभांसोबतच तुमचे अडकलेले पैसेही परत मिळतात. रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर घरात लवंग आणि कापूर जाळल्याने घरातील हवा शुद्ध होते. विज्ञानानुसार लवंग आणि कापूरमध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालवून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ करण्यास मदत होते. तर असे हे उपाय आपण आपल्या घरामध्ये लवंग आणि कापराचे नक्की करा. दिलेली माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.